आज आपण बघणार आहोत आयुर्वेदिक कफनाशक चाटण. हे चाटण लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व लोक घेऊ शकतात. आपल्या शरीरातील कफ वाढला की मग कफशमन करणारी औषधं जर घेतली गेली तर त्या कफाचे प्रमाण कमी होते. हे चाटण आपण सर्दी, खोकला, घशामध्ये बेडका येणे या सगळ्या तक्रारींवरती घेऊ शकतो. आजकाल आयुर्वेदिक चूर्ण अगदी सहजरित्या तुम्हाला बाजारामध्ये मिळून जातात. काही गोष्टी आपल्या घरामध्ये, आपल्या स्वयंपाकघरातच असतात, तर अगदी सहजरित्या आपण हे चाटण घरी बनवू शकतो. हे चाटण घेण्यासाठी आपण मध हे अनुपान म्हणून वापरणार आहोत. अनुपान म्हणजे एखादे औषध आपण ज्या पदार्थामधून घेणार आहोत त्याला अनुपान असे म्हणतात. मध हे कफनाशक आहे आणि त्यासोबत हे चाटण घेतले तर आपल्याला खूप जास्ती फायदा होतो. शरीरातील कफाचे प्रमाण कमी होते, सर्दी, खोकला या गोष्टी लवकर आटोक्यात येतात. तर मग चला पाहूया आपण हे आयुर्वेदिक कफनाशक चाटण कसे बनवायचे. आयुर्वेदिक कफनाशक चाटण बनवण्यासाठी लागणारे साहित्य: दालचिनी, वेलदोडा, लवंग, काळे मिरे. आयुर्वेदिक औषधांमध्ये आपल्याला चूर्ण लागणार आहेत, त्यामध्ये वेखंड, पिंपळी, ज्येष्ठमध आणि सुंठ. आणि हे सगळ्याचे चाटण मिक्स करण्यासाठी आपल्याला लागणार आहे मध. मध हा प्युअर असायला हवा, तरच त्याचा जास्त चांगला फायदा होईल. दालचिनी, वेलदोडे, लवंग आणि मिरे हे आपण दैन-, दैनंदिन आहारामध्ये गरम मसाला म्हणून वापरतो. यामध्ये कफनाशक गुण असतात. आता ह्या चारही गोष्टी साधारण दहा दहा ग्रॅम घेऊन त्या मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीचे थोडेसे जाडसर अशी भरड त्या मसाल्याची करून घ्यायची.
आता ही जी चार चूर्ण आपण बघितली होती त्यामध्ये आपल्याला वेखंड, पिंपळी आणि ज्येष्ठमध हे प्रत्येकी दहा दहा ग्रॅम लागणार आहे आणि सुंठ पावडर पाच ग्रॅम. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ती सर्व चूर्ण मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण वेलदोडा, दालचिनी, लवंग आणि मिरे याची केलेली पावडर मिक्स करायची आहे. हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आणि आता यामध्ये बुडेल एवढा मध आपण एकत्र करून घ्यायचा. अशा प्रकारे आपले हे चाटण मध मिक्स करून तयार आहे. या चाटणाने कफ कमी होऊन सर्दी आणि खोकल्याचे प्रमाण कमी होत होत बंद होते. सुरुवातीला घशामध्ये दुखणं जाणवतं, घशामधली खवखव जाणवते तेव्हाच आपण हे चाटण बनवून सुरू करावे. लहान मुले, मोठी माणसे आणि ज्येष्ठ नागरिक या सगळ्यांना उपयुक्त असे कफनाशक आयुर्वेदिक चाटण करून बघा. अधिक माहितीसाठी संपर्क साधू शकता Ayurtouch Ayurvedic Clinic and Panchakarma centre, Pune.